खूप दिवसच झाले नाही. इथे येऊ इथे जेव्हा मी कॅम्पला आले त्यात तोच माझा फर्स्ट दिवस दिवस होता. म्हणजे जेव्हा मी इथे कॅम्पला आले त्या तेव्हापासूनच मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं. आणि असं वाटलं स्टार्टिंगला की बाबा मी शूट वगैरे घेतलं, मी एक्सपिरियन्स सांग सांगते माझा जस्ट आलेला अनुभव. शूट वगैरे घेतलं आणि एडिटिंगला घेतलं आणि जो ॲप्लिकेशन असते त्याला सगळं सगळीकडे एरर दाखवायला लागला. आणि मी त्यावेळेस आहे ना खूप डिमोटिवेटेड झाले की बाबा काय तर करायला गेलं चांगलं आणि हे असं काय झालं आणि पुढे कसं काय काय होणार, जाऊ दे बोललो मी. तसंच काही का होईना, साधं भाधं काय ना, तुटकं मुटकं होईना, पण मी केलं आणि व्हिडिओ एडिटिंग करून टाकला आणि ठरवलं की बाबा आता आपला कॉलेजचा कॅम्प आहे, एन एस एस कॅम्प आहे, काहीतरी युनिक, काहीतरी अलग म्हणून, काहीतरी वेगळं म्हणून आपण तिथं तिथे जाऊन ब्लॉगिंग करायचं, शूट करायचं आणि ॲज अ समाजाला, ॲज अ पब्लिकला दाखवायचं म्हणून शूट वगैरे मी घे केलो वगैरे. आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटलं की मला माहिती माझ्याकडून एवढं एक्सेप्टेशन नव्हतं की हे होईल, पण इथं येऊन मी ॲज अ मला ब्लॉगर म्हणून ओळख मिळाली. इथल्या इथल्या प्रेक्ष प्रेक्षकांचे मी खूप खूप आभारी आहे. ते गावामध्ये गेलो सर्वे करायला, साफसफाई करायला, तेव्हा तिथले लोक वगैरे तिथल्या जे जे होते, जे आम्हाला भेटले ते बोलले की आमच्या वेळेस पण असे कॅम्प होते भरपूर, आम्ही पण जॉईन केलेले एन एस एस कॅम्प वगैरे, पण असं काही नव्हतं की बाबा हे तुम्ही कार्यक्रम वगैरे घेताय सकाळ संध्याकाळ, असं काही नाही, फक्त ॲज अ श्रमदान करायचं झालं एवढंच. पण मी म्हणलो की हे फक्त तुम तुमच्या हे फक्त ना फक्त कार्यक्रम प्लस श्रमदान प्लस सगळं काही एन्जॉयमेंट हे फक्त फक्त आमच्या पलूसच्याच कॉलेजमध्ये बघायला भेटणार आहे. आणि हे सगळं आमच्याच कॉलेजमध्ये बघायला भेटणार आहे. आणि भारी वाटलं की बाबा काहीतरी वेगळं आहे की ह्या कॉलेजमध्ये फक्त आणि फक्त ह्या कॅम्पमध्ये श्रमदानच नाही तर ॲक्टिव्हिटी सकाळ संध्याकाळ, सकाळी उठल्यापासून अगदी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी बारा साडेबारा वाजल्यापर्यंत इथे ॲक्टिव्हिटीज प्लस सगळे काही काही कार्यक्रम घेण्यात येतात. मला इथे यायच्या आधी खूप म्हणलं बाबा थंडी आहे, इथे थंडी आहे आणि कसं राहायचं वगैरे, बाहेर वगैरे जायचं, नंतर ना थंडी असल्यावर ऑफकोर्स आपल्याला उठायचं सकाळी लवकर अवघड म्हणजे परिस्थिती होऊन बसली की लवकर उठायचं आणि रनिंगला कधी जायचं आणि कसं काय करायचं. सगळे इथल्या स्टुडंटना पण तसंच होत होते होत होते म्हणजे की लवकर उठून जायचं कसं आणि काय करायचं. आणि मी पण सुरुवातीचे चार पाच दिवस म्हणजे जा गेले वगैरे. आज.
या ठिकाणी सोमवार दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस पासून सुरू आहे.
या शिबिरामध्ये जे विविध कार्यक्रम आयोजित केलेले होते याबद्दल प्रास्ताविकामध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मनोगतामध्ये बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा झाला. आज तांत्रिकदृष्ट्या आपण आज या शिबिराचा समारोप समारंभ आयोजित केलेला आहे. या समारंभाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या सांगली जिल्ह्याचे एन एस एसचे विद्यापीठाचे स्वयं समन्वयक डॉक्टर किर्दत सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष क्रांती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आमचे मार्गदर्शक मित्र संग्राम भाऊ जाधव इनामदार, या गावच्या सरपंच, गोष्टी घडल्या आणि हे आपल्या मनोगतामधूनच या ठिकाणी समजलं. मी सर दररोज या ठिकाणी कॅम्पमध्ये येत होतो आणि बारकाईनं सर्व विद्यार्थ्यांचं थोडंसं ऑब्झर्वेशन करत होतो, परंतु मला असं एकही विद्यार्थी स्वयंसेवक भेटला नाही की तो या कार्यक्रमा म्हणजे शिबिरासाठी आलाय आणि काहीतरी चुकून आलो असं वाटलंय, असं कोणाच्याही चेहऱ्यावर दिसलं नाही. कारण ज्यावेळेला आमचे एन एस एसचा विभाग तुमचे सर्व ग्रुप करतो आणि ग्रुपना कुणाला स्टेज कमिटी असेल, कुणाला भोजनाची असेल, कुणाची वेगळी असेल, त्या सर्व कमिट्यामध्ये अगदी मनापासून तुम्ही सहभागी झाला आणि याचं सर्व श्रेय या अर्थात तुम्हाला जातं. सार्वजनिक ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा ज्या काही भावना आपल्यामध्ये येतात की स्मशानभूमीला आपल्याला शेवटी एक दिवस जायचं आहे, पण स्वच्छतेच्या निमित्तानं आपण त्याच्या अगोदर जाऊन आलो. एस टी स्टँडवरती आपण दररोज जात असतो, परंतु स्वच्छता करण्याच्या निमित्तानं आपण गेलो. रुग्णालयात सुद्धा मध्ये आपण पेशंट म्हणून जात असतो, पण स्वच्छतेच्या निमित्ताने गेलो. याच्यातली एक भावना वेगळी असते. करणनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच खरं नेतृत्व घडत असेल तर ते आहे एन एस एसच्या कॅम्पमधून घडतं, एन एस एसच्या माध्यमातून घडतं. आणि सर्जेराव खरात पासून सदा पाटील पासून असे कितीतरी आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत किंवा काल सुद्धा तुमच्याकडं डॉक्टर सुभाष कांबळे आले, हे सगळे एन एस एसचे प्रोडक्ट आहेत. उद्या तुम्ही सुद्धा जाऊन याच्या माध्यमातून चांगलं तुमच्या करिअरमध्ये निश्चितपणे काहीतरी घडवू शकता. मी नेहमी म्हणत असतो सर की आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण दोन गोष्टी कधी विसरत नाही. त्यातली एक गोष्ट आहे की पहिल्यांदा शाळेत गेल्यानंतर ज्या मॅडम असतात, पहिल्यांदा मॅडमच असतात, त्या मॅडमना आपण उभ्या आयुष्यात मरेपर्यंत कधी विसरत नाही. आणि दुसरा हा एन एस एसचा कॅम्प जो केलेला असतो त्याच्यामध्ये आलेले अनुभव आम्ही कधीही आयुष्यामध्ये विसरत नाही.
अनेक गोष्टी बाकीच्या विसरल्या जातात, पण ह्याच्यातले चांगले वाईट अनुभव आम्ही घेऊन त्याच्यातून शिकून पुढे जातो. खरं म्हणजे बोलण्यासारखं भरपूर आहे. आम्हाला तुम्ही या ठिकाणी हा चांगला काम करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली महाविद्यालयाला, त्यामुळे महाविद्यालयाच्या वतीनं मी तुमचंच या ठिकाणी एक प्राचार्य म्हणून या ठिकाणी आभार मानतो.
प्रसारक मंडळ पलूस च्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या एन एस एस कॅम्प निमित्त आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे संस्थेचे पदाधिकारी किर्दत सर, आमच्या गावचे सुपुत्र क्रांती अग्रणी जी डी बापू साखर कारखाने संचालक बाबादादा, माजी उपसरपंच नाना, या कॉलेजचे प्राचार्य साळुंके सर, या कॉलेजचा सर्व शिक्षक स्टाफ, कर्मचारी वर्ग आणि एन एस एस कॅम्प निमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, गेले पाच सहा दिवस झालं अतिशय चांगल्या प्रकारे एन एस एस कॅम्प आजचा शेवटचा दिवस म्हणा पूर्ण झाले. खरं तर गेल्या वर्षी सर सगळं नवीन होतं. कॅम्प करायचा आहे, तुम्ही येणार सांगणार, गाडगे सरांचा फोन येणार, काय करायचं आहे काय नाही, नक्की कॅम्प कसं असतं हे आम्हाला सुद्धा माहित नव्हतं. आमच्या गावात मुक्कामी कॅम्प एन एस एसचा हा तुमच्या पलूस कॉलेजचा पहिलाच आहे. गेल्या वर्षी कॅम्प चांगल्या प्रकारे संपन्न झाला, बऱ्याच गोष्टीची कमतरता उणीव भासली, त्याचा प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा ह्यावेळी ती अडचणी आपल्याला येऊ नये त्यासाठी प्रामाणिकपणे होता होईल तेवढी गैरसोय टाळण्यासाठी जेवढं होईल तेवढं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्यातूनही जरी एखाद्या गोष्टीची कमतरता भासली असेल तर मी प्रामाणिकपणे ग्रामपंचायतच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो.